बियाणे, ऐका बरं का, बियाणे रयतेसाठी पुरविली.
रयतेसाठी पुरविली, रयतेसाठी पुरविली.
दुष्काळाच्या संकटकाळी करमाफी हो राबवली, करमाफी हो राबवली,
करमाफी हो राबवली.
हे, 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 हे. पोटच्या पोरा परी घेतली काळजी पिकांची.
घेतली काळजी पिकांची, घेतली काळजी पिकांची.
अरे फाजिती काय, देठालाही शिवू नका ही आज्ञा शिवबाची.
राजा रजी रजी शिवबा रजी रजी, राजा रजी रजी, हे, हे,
हे, हे. भावांनो आणि बहिणींनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हटलं होतं, रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका. एवढी ते रयतेची काळजी घेत होते. पण हे आजचं सरकार सगळे शेतकरी नष्ट करायला निघालेलं आहे. आपल्या पिकाला हमीभाव देत नाही. जर दुष्काळ पडला तर नुकसान भरपाई आणि पीक विमा मिळत नाही. अहो, कुठं ते छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि कुठं आजची परिस्थिती? हे सरकार फक्त छत्रपती शिवरायांचं नाव घेतं, मात्र काम बिलकुल त्यांच्या विचारांच्या विरोधातलं करतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांना मदत म्हणून खत, बी बियाणं दिलं. या मोदी सरकारनं खत आणि बी बियाणांच्या किमती वाढवल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याला मदत केली आणि हे सरकारनं शेतकऱ्यांना नागवायला निघालेलं आहे हे सरकार. हा फरक आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार बुलंद करण्यासाठी आहे ही भारत जोडो न्याय यात्रा. पहिलेचे वतनदारांचं जे घोडदौड होतं ते शेतातून पिकातून जायचं, शेतकऱ्यांची नुकसानी व्हायची. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच्यावरही जरब बसवला. वतनदाराचे सैन्य उभ्या पिकाला तुडवी.
उभ्या पिकाला तुडवी, उभ्या पिकाला तुडवी.
वतनदाराचे सैन्य उभ्या पिकाला तुडवी, उभ्या पिकाला तुडवी, उभ्या पिकाला तुडवी. बांधा बांधन सैन्य चाल ही रीत नवी घडवी. राजा रजी रजी शिवबा रजी रजी, राजा रजी रजी. हे, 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 हे. भावांनो आणि बहिणींनो, आज शेतकरी आदिवासी मोठ्या संकटात आहे. का संकटात आहे? कारण या मोदी सरकारनं शेतकऱ्यांवर आणि आदिवासींवर खर्च करण्याची जी निधी आहे ती दिवसेंदिवस कमी करत चाललेले आहेत.
शेतकऱ्यांवर खतांसाठी जे अनुदान आहे, खतांचं अनुदान मोदी सरकारनं संपत चाललेलं आहे, म्हणून खतांचे भाव वाढलेले आहेत. आज आपल्यावर, आपल्या शिक्षणावर होणारा जो खर्च आहे तो मोदी सरकार संपत चाललेला आहे, म्हणून आज शिक्षण महाग होत चाललेलं आहे. आज मोदी सरकार एक एक करत सर्व सरकारी कंपन्या ज्या आहेत त्या विकायला काढलेल्या आहेत, म्हणून आज आपल्या लेकरांमध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढत आहे. आणि त्याच्या विरोधात माननीय राहुलजी गांधी यांनी ही भारत जोडो न्याय यात्रा काढलेली आहे. पहा, आपण संघटित झाल्याशिवाय आपल्याला आपले अधिकार मिळणार नाही आणि त्याच्यासाठीच आहे ही भारत जोडो न्याय यात्रा. आजचा जो मीडिया आहे तो मोदी सरकारचा खूप गुणगान गातो, मोदी सरकारचे वादे.